नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण अगदी झटपट म्हणजे फक्त दहा मिनिटांमध्ये तयार होणारा मस्त खमंग कुरकुरीत सोबतच तितकाच चटपटीत असा कोबीचा नाश्ता बनवणार आहोत. हा नाश्ता चवीला एवढा छान लागतो की ज्यांना कोबी आवडत नाही ते सुद्धा नेहमी नेहमी हा नाश्ता बनवण्यासाठी हट्ट करतील. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, हा नाश्ता बनवण्यासाठी इथे मी दोन कप कोबी घेतला आहे. कोबी चं प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने लांबसर आणि जाडसर असा कोबी कापून घेतलेला आहे. आता त्यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे लांबसर कापलेले, तीन ते चार हिरवी मिरची, सात ते आठ लसूण पाकळ्या व अर्धा इंच आल्याचा ठेचा यामध्ये घातला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट घालायचं आहे, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, एक चिमूटभर हिंग आणि या छोट्या चमच्याने अर्धा ते पाऊण चमचा चाट मसाला. चाट मसाल्याने मस्त चटपटीत अशी चव येते या नाश्त्याला. एक चमचा पांढरे तीळ व एक चमचा टोमॅटो सॉस किंवा टोमॅटो केचप. टोमॅटो सॉस किंवा टोमॅटो केचप नसेल तर थोडंसं दही किंवा आमचूर पावडर घालू शकता. एक चिमूटभर खाण्याचा सोडा घालायचा आहे आणि भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीर. आणि आता हे सगळं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बघा, हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स केलं की याला छान असं पाणी सुटते. तर आता यामध्ये एक मोठी वाटी डाळीचं पीठ म्हणजे बेसन. आपला नाश्ता मस्त खमंग कुरकुरीत व्हावा त्यासाठी या मोठ्या चमच्याने यामध्ये आपण एक चमचा तांदळाचं पीठ घालणार आहोत. तांदळाच्या पिठाने आपला नाश्ता मस्त कुरकुरीत असा होते. सुरुवातीला पाणी न टाकताच मिक्स करायचं, कारण कोबीला पाणी सुटलेलं आहे. तर त्या पाण्यामध्ये हे डाळीचं पीठ, तांदळाचं पीठ मिक्स करून घ्यायचं आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकून याचं सैलसर असं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. पाणी खूप जास्त एकदम नाही टाकायचं, नाहीतर आपलं मिश्रण पातळ होईल. तर बघा, थोडं थोडं पाणी टाकून अशा पद्धतीचं सैलसर असं मिश्रण बनवून घेतलं. आता हे मिश्रण झाकून वगैरे न ठेवता लगेचच नाश्ता बनवायला घ्यायचा आहे, नाहीतर मग याला पाणी सुटते. हा नाश्ता बनवण्यासाठी इथे मी पसरट पॅन घेतला आहे. यामध्ये एक पळी तेल घातलं आहे. हा नाश्ता तुम्ही कढईमध्ये किंवा तव्यावरती सुद्धा बनवू शकता. आता या पॅनमध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकून घ्यायचे आणि आपण जे तयार केलेलं मिश्रण आहे ते टाकून घ्यायचं आहे. हा पॅन थोडासा मोठा आहे, त्यामुळे संपूर्ण मिश्रण मी एकदाच टाकणार आहे. पण तुमचं एखादं भांडं जर छोटं असेल तर दोन वेळासुद्धा तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. सर्व मिश्रण पॅनमध्ये ओतून घेतलं, पाण्याने हात ओला करून घ्यायचा आणि आता हे मिश्रण या पॅनमध्ये सगळीकडे एकसारखं असं पसरवून घ्यायचं. बघा, सगळ्या पॅनमध्ये व्यवस्थित असं हे मिश्रण इथे पसरवून घेतलं आहे. आता याच्यावरती थोडेसे पांढरे तीळ भुरभुरून घ्यायचे आणि नंतर याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर पाच मिनिटे हा नाश्ता आपल्याला शेकून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे.
तर बघा, मीडियम फ्लेमवर पाच मिनिटे हा नाश्ता शेकून घेतला. आता तुम्ही बघू शकता पाच मिनिटांनी आपला नाश्ता खालच्या बाजूने शेकून झाला आहे आणि पॅन सोडलेला आहे आणि वरच्या बाजूने थो सुद्धा नाश्ता थोडासा कोरडा झालेला आहे. तर आता हा नाश्ता आपल्याला पलटवून घ्यायचा. त्यासाठी एक ताट घ्यायचं, पॅनवरती उपडं करायचं आणि पॅन या ताटामध्ये अशा पद्धतीने उलटा करून घ्यायचा. बघा, अगदी सहज हा नाश्ता पॅनपासून निघालेला आहे. तर आता हा नाश्ता आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकून घ्यायचा आहे. त्यासाठी पॅनमध्ये पुन्हा थोडंसं तेल टाकायचं. तेल पूर्ण पॅनमध्ये अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आणि आता हा जो नाश्ता आहे हा पॅनमध्ये अगदी अलगद टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता खालच्या बाजूने नाश्ता किती मस्त असा शेकून झाला आहे, मस्त असा रंग नाश्त्याला आलेला आहे. तर बघा, आता अशा पद्धतीने अगदी अलगद हा नाश्ता पॅनमध्ये टाकायचा आहे आणि आता याच्यावरती झाकण वगैरे काही न ठेवता या बाजूने पुन्हा पाच मिनिटे हा नाश्ता शेकून घ्यायचा. तर बघा, याच्यावरती झाकण वगैरे काही न ठेवता पाच मिनिटे हा नाश्ता शेकून घेतला. आता गॅस बंद करायचा आणि थोडा वेळ हा नाश्ता याच पॅनमध्ये ठेवायचा आहे, म्हणजे नाश्ता छान कुरकुरीत होतो. आणि नाश्ता थोडासा थंड झाला की मग एका ताटामध्ये काढून घ्यायचा आणि आता हा नाश्ता कट करायचा आहे. हा नाश्ता कट करण्यासाठी इथे मी पिझ्झा कटर घेतला आहे. तुम्ही सुरीने सुद्धा हा नाश्ता कट करू शकता. तर नाश्ता कट करताना तुमच्या लक्षात येत असेल की ते मस्त कुरकुरीत असा हा आपला नाश्ता झालेला आहे. तुमच्या आवडीच्या आकारामध्ये हा नाश्ता तुम्ही कट करू शकता. तर बघा, अशा पद्धतीने हा नाश्ता इथे मी कट करून घेतला. तर हा कोबीचा तयार नाश्ता तुम्ही तुमच्या आवडीच्या चटणीसोबत, दह्यासोबत सर्व करू शकता. चवीला खूपच मस्त खमंग कुरकुरीत आणि चटपटीत असा लागतो. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी हा नाश्ता नक्की ट्राय करा आणि कसा झाला तर कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.